आज आपण तोंडात विरघळणारे झटपट बनणारे तिळाचे लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी घेऊन आलो आहोत. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्यासाठी आपण साखर, तीळ आणि पाणी या प्रमाणामध्ये जर तिळाचे लाडू तयार केले तर बिलकुल चुकत नाही आणि एकदम तोंडात विरघळणारे आणि अतिशय स्वादिष्ट असे खमंग आपले लाडू तयार होतात आणि हे लाडू आपण उपवासाला सुद्धा खाऊ शकतो. त्यासाठी आपण आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण आता छान खरपूस असे तीळ भाजून घेणार आहोत. त्यासाठी आता आपण लोखंडाची कढई घेतली आहे आणि गॅस चालू केला आहे आणि हे स्वच्छ स्वच्छ करून घेतलेले तीळ आहेत आणि हे तीळ विदाऊट पॉलिश आहेत. तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही वापरू शकता, पॉलिश असले तरी पण चालतात. आपण आता हे छान असे भाजून घेणार आहोत. तीळ भाजताना पूर्ण लक्ष देऊन तीळ भाजावे लागतात, कारण तीळ खूप झटपट भाजले जातात. त्यामुळे तडतड आवाज आला की एक 2-3 मिनिटांमध्येच हे तीळ भाजले जातात. त्यामुळे लक्ष देऊन आणि कंटिन्यू हलवूनच आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. आपले तीळ आता छान भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे तीळ एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता हे तीळ थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे. गरम असताना जर मिक्सरला बारीक केले तर तिळामध्ये तेल असतं आणि त्यामुळे आपली जी पावडर आहे ती चिकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे सर्व तीळ आपण थंड करून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतरच मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आता थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला हे तीळ बारीक केलेत. एकदम फाईन पावडर केलेली नाही आहे, जाडे भरडेच आपण तीळ बारीक केलेले आहेत, ज्यामुळे लाडू खाताना आपल्याला दाताखाली तीळ यावा म्हणून आपण जाडे भरडे तीळ बारीक केलेत. नॉनस्टिक कढईमध्ये 1/4 वाटी पाणी आणि अर्धी वाटी आपण साखर घेतली आहे आणि या साखरेचा आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. एक तारी पाक तयार करायचा आणि आहे आणि आपली क्वांटिटी खूप कमी आहे, त्यामुळे आपण कंटिन्यू लक्ष ठेवूनच हा पाक तयार करायचा आहे. पाक आपल्याला जास्ती पुढे न्यायचा नाही आहे, एक तारी पाकामध्येच आपल्याला हे लाडू तयार करायचे, त्यामुळे लक्ष द्यायचं आहे, कारण दुर्लक्ष झालं तर पाक पुढे जाण्याची शक्यता असते.
त्यामुळे अशा पद्धतीनं चेक करायचे पाक झाला आहे का. अजून आपला पाक व्हायला थोडा वेळ आहे, त्यामुळे अजून 1 मिनिट आपण फक्त हा पाक करून घेणार आहोत. आपला पाक आता एक तारी झालेला आहे. अशा पद्धतीनं थेंब टाकताना लक्षात येतं की पाक आपला तार दिसते टाकताना. आता आपण बारीक केलेली तिळाची पावडर आहे ती पाकामध्ये घालायची आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे ladoo अतिशय पौष्टिक असतात. तीळ आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असतात. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. हाडेदुखीसाठी, संधिवातासाठी, वाढत्या वयाच्या मुलांसाठी, सर्व वयोगटातल्या लोकांनी तीळ आपल्या आहारात ठेवायला पाहिजे. आणि छोट्या भुकेसाठी एक ladoo जरी खाल्ला तरी पोट भरतं. त्यासाठी अशा पद्धतीचे आपण ladoo तयार करून ठेवू शकतो घरामध्ये. मुलांना पण छोट्या डब्यामध्ये आपण देऊ शकतो. आता आपण मिल्क पावडर घालतोय. मिल्क पावडरमुळे लाडूला खूप छान चव येणार आहे आणि पौष्टिकता पण वाढणार आहे. 2 चमचे मिल्क पावडर आणि 1 चमचा आपण तूप घातलंय. तुपामुळे आपल्या लाडूला छान असं बाइंडिंग येणार आहे आणि टेस्ट वाढेल आणि पौष्टिकता पण वाढेल. हे आपण घरात केलेलं तूप आहे. तुमच्याकडे जे असेल तूप ते तुम्ही वापरू शकता. मिल्क पावडर, तूप व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे आणि हे मिश्रण कोमट झालं की आपण याचे ladoo तयार करून घेणार आहोत. अतिशय झटपट सोप्या पद्धतीने बनणारे ladoo आहेत आणि खायला पण खूप छान लागतात. सकाळच्या वेळेला एक ladoo आणि एक ग्लास दूध जरी पिलं तरी एक ब्रेकफास्टची एक रेसिपीसुद्धा होऊ शकते. आणि हा ladoo तुम्ही मुलांना शाळेला डब्याला देण्यासाठी किंवा उपवासाच्या दिवशीसुद्धा खाण्यासाठी हा ladoo तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीनं अतिशय टेस्टी आपला हा ladoo तयार होईल. आता आपण हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घेतलं आहे आणि हे आपण कोमट झालं की याचे मस्त असे ladoo तयार करून घेणार आहोत. ladoo तयार करताना मिश्रण जर थोडं ड्राय वाटलं तर ह्याच्यामध्ये 1-2 चमचे तूप गरम करून घालायचं, म्हणजे मिश्रण ड्राय वाटत नाही. आणि तूप जर तुमच्याकडे तुम्ही गरम करणार नसाल तर हे मिश्रणामध्ये तूप घालून तुम्ही मिक्सरला परत एकदा एक गरका मारून जर घेतला तर ladoo वळायला पण खूप सोपे जातं. अशा पद्धतीने आपण हे ladoo तयार करून घ्यायचे.
या लाडूमध्ये आपण साखर कमी घातलेली आहे आणि एवढ्या प्रमाणामध्ये आपल्या एका वाटी तिळामध्ये एक 10 ते 11 लाडू तयार होतात. अतिशय पौष्टिक, झटपट बनणारे, तोंडात विरघळणारे आपले तिळाचे लाडू रेडी आहेत. या लाडूमध्ये आपण सर्व पौष्टिक गोष्टी घातलेल्या आहेत. तुम्हाला जर साखर नको असेल तर साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता. गुळाचा पाक करून सुद्धा हे लाडू तयार करू शकता. अशा पद्धतीनं आपण लाडू फोडून दाखवतोय. एकदम मस्त असा हा लाडू तयार झालेला आहे. क्रिस्पी, खुसखुशीत, खमंग आपण तीळ भाजलेले असल्यामुळे आणि बिलकुल हा लाडू चिकट होत नाही. एकदम छान असा लाडू तयार होतो. नक्की करून बघा आणि रेसिपी कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.